नांदेड लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जी आहे सुरू झालेली आहे. भाजपाकडून जे उमेदवार आहेत ते प्रताप पाटील चिखलीकर आहेत, त्याच पद्धतीनं काँग्रेसचे जे उमेदवार आहेत वसंतराव चव्हाण हे आहेत, तर वंचितकडून अविनाश भोसीकर हे निवडणुकीला आहे आणि ही नांदेड जिल्ह्याची जी निवडणूक आहे तिहेरी लढत होणार आहे. सर्वात प्रथम आपण भाजपकडून विचारू की भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर यांना का निवडून देण्यात यावं?
हे दोन गोष्टी प्रामुख्याने या लोकसभेच्या निवडणुकीत आहेत. मूड ऑफ the nation काय? भारतीय जनता पार्टी देशामध्ये 450 जागा लढवते आणि काँग्रेस विरोधी पक्ष 230च जागा लढवते. म्हणजे पास व्हायला तुम्हाला 272 जागा पाहिजेत, तुम्ही लढवताच 230. म्हणजे यांनी पराभव मान्य केला. अबकी बार 400 पार हे ठरलेलं आहे. मूड ऑफ the nation सगळ्याच्या लक्षात आलंय. आता राहिला प्रश्न नांदेडच्या निवडणुकीचा. जेव्हा भारतीय जनता पार्टी देशाचं राजकारण करत असताना राम मंदिराची आम्ही उभारणी केली, जी आमची परंपरागत 500 वर्षी मागणी आहे म्हणून संविधानाचा सन्मान आम्ही करतो, संविधानावर हा देश चालतो, महामानवाला आज आपण अभिवादन करतो. आणि काँग्रेसच्या सभेत एक गलिच्छ वक्तव्य करणारा नांदेडचा एक मुस्लिम समाजाचा माजी महापौर त्या दिवशी जुम्मा आहे आणि तुम्ही मतदान करा असं म्हणत असेल तर हे पोलराईज होत नाही वातावरण. धर्माच्या आधारावरती निवडणूक लढल्यामुळे रमेश प्रभूची निवडणूक कोर्टाने रद्द केली, हे काँग्रेस विसरली. काँग्रेस केवळ एका धर्माची झाली. 18 पगड जातीचे मतदान काँग्रेसला नको आहेत. काँग्रेस इतर लोकांना मतं मागायला जात नाही आणि स्वतःला कडवे हिंदुत्ववादी म्हणणारे, राम मंदिराचा पुरस्कार करणारे, हिंदू हृदय सम्राटाच्या पोटी जन्म घेतलेले नेते जर असं एखाद्या धर्माचं नाव घेऊन आज जुम्मा है और हम 4 लाख लोग निकलकर काँग्रेस को वोट करेंगे म्हणणाऱ्या सोबत बसत असतील तर ही देशाची निवडणूक आहे, देशाला दिशा देण्याची निवडणूक आहे. 2047मध्ये भारताच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा या देशाचं आणि या जगाचं नेतृत्व करण्यासाठी ही त्याची निवडणूक आहे. नाली, रस्ते, उद्योग, अमुक तमुक ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. पण ज्यांनी स्वाभिमानाच्या नावावर जो पक्षच हिंदुत्वाच्या नावावर त्यांनी काढला, जे बिलकुल स्वाभिमानी म्हणून संविधानाचं रक्षण करतो म्हणून मोदी संविधानाच्या आधारावर देश चालवतात.
आपल्या उमेदवाराला का निवडून देण्यात यावं?
आणि आपल्या माध्यमातून माझं विनंती आहे, संविधानाचं स्ट्रक्चर सांगताय की संविधान कुणी बदलू शकत नाही. अबकी बार 400 पारचा नारा आम्ही का दिला की 14 ते 19 30 कोटी लाभार्थी आणि 14 ते 24 60 कोटी लाभार्थी आमच्या पाठीशी आहेत, आमच्या 400 जागा येणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही नारा दिला. आता संविधानाच्या रक्षणकर्त्या वंचित बहुजन आघाडीकडून मला अपेक्षा आहे की काँग्रेसच्या जातीवादी प्रचाराला हे कसं उत्तर देतील.
400 पार असा नारा दिलेला आहे भाजपकडून, वंचितकडून काय, वंचितच्या उमेदवाराला का निवडून देण्यात यावं पहिल्यांदा सांगा.
संविधान मला यांना बोलायचं आहे की संविधानाचा आदर करता भाजपा करते असं म्हणतात आदरणीय साले साहेब. देशाच्या राजधानीमध्ये संविधानाची प्रत जाळण्यात आली. कोणी जाळली? कोणी जाळली? हे यांचे हस्तक होते आणि म्हणून संविधानाचा हे सन्मान करत नाहीत. संविधानाला पोखरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आता सांगताय ते की 400 जागा भाजपा लढताय आणि 200 अमुक जागेवर काहीतरी आघाडी बिघाड लढताय. हे सर्व एक आहे. हे ए आणि बी टीम आहे. भाजपा आणि काँग्रेस हे देशाच्या जनतेला गुमराह करत आहेत. राहिला विषय, आता ते म्हणाले की देश म्हणजे मोठ्या याच्यावर करताय, सामान्यांच्या प्रश्नांची यांना अहमियत नाही. सामान्यांची जी 50-60 रुपयाची डाळ आता 150 जाऊन ठेपलेली आहे. 60-70 रुपयाचं जे इंधन आहे ते आता 150च्या आसपास जाते का अशी भीती आहे. इथला बेरोजगार तरुण आहे, इथं धर्माच्या नावाची हे भाषा करतात, धर्माच्या नावावर भाषा करतात.
पहिल्यांदा तुमच्या उमेदवाराबद्दल सांगा.
ज्या मुसलमान समाजाला हे टार्गेट करून बोलतात त्या धर्माच्या नावावर बोलतात. अखलाकला जीवन जाणाऱ्या कोण आहेत औलादी आहे, कोण आहेत तुम्ही? लोकांच्या चुलीत काय शिजतंय, कोण चिलतंय, कोण म्हणतंय?
अरे अब्दुल गुरुच्या फाशीमध्ये रात्री कोर्ट उघडायला लावणारे कोण आहे?
इथं या महाराष्ट्रामध्ये धर्माच्या नावावर 10 मुस्लिम तरुणांना हत्या करणारे, गोहंस विषयावर हत्या करणारे लोक कोण आहेत? हे अंतर्गत आतंकवादाला पुरस्कार करणारे भाजपवाले आहेत. यांनी त्यांना संविधानावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. यांनी संविधानाचं खचीकरण केलं आहे. हे संविधान मोडाय निघालेत. आणि नांदेडमधली परिस्थिती बघाल तर नांदेडचा भाजप आणि काँग्रेसचा जो उमेदवार हे ए आणि बी टीम आहे. इथं लढत फक्त लोकांना दाखवत आहेत, हे लोकांना दाखवत आहेत. उमेदवारांना निवडून
आपल्यासोबत उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं काय काय म्हणणं.
आपण एक माझं म्हणणं ऐकून घ्या. या आधी या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की राम मंदिराला नाही का यांनी प्रवेश दिला.
थांबा थांबा शांभव,
अहो, 1986च्या वेळेसचे जे आहेत राजीव गांधींच्या काळामध्येच नाही का सर्व हिंदू सर्व थांबा थांबा सर्व हिंदू धर्मियांना नाही का
नाही नाही, ते आता बोलू नका. तुमच्या वेळेस आम्ही बोलले नाही, आता बोलू द्या ना. तुम्ही बोलले ना.
एक एक वेळ सर्व हिंदू धर्मियांना त्यावेळेसच्या पंतप्रधानांनीच नाही का राम मंदिरामध्ये प्रवेशाला मोकळीक दिलेली होती. हे जुमलेबाज आहेत, हे लोक नाही का मार्केटिंग करायला लागलेले आहेत. त्याच्या आधीच हिंदू धर्मियांना सगळ्यांना
नाही नाही,
काँग्रेस पक्षाकडून वसंतराव चव्हाण उभे टाकलेले आहेत.
प्रवेश दिला.
काय सर, का निवडून द्यावं वसंतराव चव्हाण?
वसंतराव चव्हाण हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले राजकीय वारसा लाभलेले नेते आहेत. ते निष्कलंक आहेत. या जिल्ह्यामध्ये त्यांनी 3 वेळेस आमदारकी घातलेली आहे. त्याचबरोबर ते एका शेतकरी कुटुंबात येऊन सरपंच पदापासून त्यांनी कारकीर्द चालू केलेली आहे. त्यांचे वडील आमदार होते आणि सर्वसामान्याच्या लोकांच्या मदतीला जाणारे ते एक नेते आहेत. आता साले साहेबांनी मूड ऑफ नेशनचा प्रश्न या ठिकाणी केला, 330 उमेदवार उभा केलेत याचाही त्या ठिकाणी उल्लेख केला. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की 330 जरी उमेदवार उभा टाकले असतील तर बाकीचे का बिनविरोध निघालेत का? तिथेही आमचे उमेदवार उभे आहेत. असा कुठलाही भाग नाही. जर मूड 400 पारचा ठरला असेल तर इतर पक्षातले नेते यांना घेण्याची गरज काय पडते? केजरीवालाला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकायची काय गरज पडते? त्यांना हे एक हुकुमशाही आणायची आहे, लोकशाही संपुष्टात आणायची आहे आणि इथली घटना त्यांना त्या ठिकाणी बदलायची आहे. या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न आहेत. यासाठी त्यांना 400 पार या ठिकाणी वाटत आहेत. पण असं कुठेही होणार नाही. या नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतरावजी चव्हाण साहेब हे महाविकास आघाडीचे उमेदवार बहुमताने निवडून येतील. याचं कारण एक आहे की दोन नेते एकत्र ज्यावेळेस येतात तर जनता तिसरा पर्याय शोधत असते. त्या पद्धतीनं आज तिसरा पर्याय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून इथल्या जनतेनं या ठिकाणी निवडलेला आहे.
उद्धव ठाकरे सेनेची काय भूमिका आहे आपली?
तुम्ही मला सांगा, हे हिंदुत्वाच्या गोष्टी करतात आणि हे म्हणतात की वैयक्तिक टीका करू नका. वैयक्तिक टीका केल्यावर मग यांना झोमतात. यांच्या घरात रियाज अली येऊन नाचतो ते यांना चालते, यांच्या घरामध्ये रियाज अली येऊन नाचतो तो चालते. बाळासाहेब ठाकरे यांनी घरामध्ये एका मुस्लिम बांधवाला नमाज पढू दिली होती. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालतो. आम्ही मुस्लिम राजांचा विरोध केला, परंतु आम्ही मुस्लिम धर्मांचा किंवा त्यांच्या भावनांचा विरोध केलेला नाहीये. ज्याचा त्याचा धर्म ज्याच्या त्याच्या ठिकाणी आहे. सर्व धर्मांचा मान सन्मान करणं हे बाळासाहेबांनी शिकवले. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण शिकू नका.
नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे नांदेडचे माजी मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री का गेलेत काँग्रेस सोडून?
आता हे सगळ्या नांदेडच्या दृष्टीपत्त्यात जसं की देशातले आणि राज्यातली शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, बाळासाहेब ठाकरेची, शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला, त्यातलाच एक प्रकार आहे नांदेडचे नेते अशोकराव चव्हाण यांना फोडलं आणि अरे तेच बोला, त्याच प्रकारे अशोक चव्हाण यांना फोडलेलं आहे. आणि अशोक चव्हाण जरी गेले असतील, त्यांची वैयक्तिक मजबुरी असेल, काही असेल, गेले असतील, पण नांदेडची जनता ही सर्वसामान्य जनता ही काँग्रेस सोबत आहे. स्वातंत्र्य चळवळीपासून मराठवाडा मुक्ती चळवळीपासून केंद्र असलेला नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा आहे, काँग्रेसचाच या ठिकाणी विजय होईल आणि वसंतराव चव्हाण हे बहुमताने.
नांदेडचा विकास झालाय का? नांदेडचा विकास झालाय का?
नांदेडचा विकास झालेला असले तर आपल्याला इथं यायला किती वेळ लागला, किती खड्डे पडलेत, काय सगळ्या गोष्टी आहेत. माझं एकच म्हणणं आहे की ही निवडणूक नांदेड लोकसभेची आहे, तर खासदारांनी काय केलं 5 वर्षामध्ये? 5 प्रमुख कामं त्यांनी या ठिकाणी सांगावं. खासदारांनी कोणत्या नॅशनल डिबेटमध्ये सहभाग घेतला, त्यांनी किती पर्सेंटेज सभागृहामध्ये उपस्थित होते हे त्यांनी सांगावं. आणि या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकरांच्या नावावर मतं मिळत नाही, त्याच्यामुळे अशोक चव्हाणांचं नाव घेतलं जातं का? त्याच्यामुळे नरेंद्र मोदीचं नाव घेतलं का? इथं पोरगी करताना बापाला बघून पोरगी देत नाही, तर नवरदेव काय आहे, तो काय काम करतो त्याला बघून मतं देत असतात.
भाजपचे उमेदवार जे आहेत प्रताप पाटील चिखलीकर यांनी काय कामं केलीत असं म्हणणं आहे.
बघा, नांदेडच्या वाणेगावचं शेजारचं रेल्वे स्टेशन आहे, तिथं जाऊन बघा काय विकास केला प्रताप पाटलानं.
स्टेशन पहा आमच्या गावचं विकास काय कळेल तुम्हाला. हा,
अहो, नांदेड शहरामध्ये एवढे रस्ते झालेत, कुणामुळे झालेत? प्रताप पाटलामुळे झाले ना. अहो, एवढा पैसा आणला, एवढा घोळघोळीत केला, काय कशामुळे झाले? हे चिखलीकरांचं हेच आहे.
आता वंचितचे नेत्यांनी म्हणले की बाबा संविधानाची पायमल्ली भाजपा करते, तर 65 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, 72
काय केलं त्याच्यात बी 10% मारला तुम्ही.
वेळा घटनेमध्ये बदल केला त्यांनी घटना दुरुस्तीच्या नावावर, तेव्हा हे सगळे झोपले होते का? आता आज संविधान आठवायला यांना.
भाजप विकास करते असं म्हणणं आहे. भाजप विकासाचं राजकारण करते, मग अशोक चव्हाणांना घ्यायची काय गरज पडली तुम्हाला?
कारण का जिथं हे होते त्यालाच कोणीतरी बोलल्या जाते म्हणतात, पण अशोक चव्हाणांना कळालं की साहेबांना कळालं की बाबा आम्हाला इथं चांगलं आहे, मोदी साहेबांचं त्यांना नेतृत्व मान्य होतं म्हणून ते आमच्याकडे आले. नाही नाही, ईडीचा विषयच नाहीये.
मोदी साहेबांचे भारतामध्ये नेतृत्व चांगलं वाटलं, त्या नेतृत्वाला अशोक चव्हाण साहेबांनी दादा दादा
ते केव्हा झालं तर भारतामध्ये कसा होतो त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि यांना बोलण्याला अर्थ नाही.
तुमच्याकडून चिखलीकरांनी काय विकास केलाय हे चिखलीकरांनी काय विकास केलाय भाऊ?
दादा दादा एक
अहो, लोकसभेच्या सभागृहात गेल्यानंतर खासदाराचं काय काम आहे? ते केंद्राची रेल्वे आहे, केंद्राचं विमान आहे, डोमेस्टिक गॅस पाईपलाईन आहे, शेतकरी सन्मान योजना केंद्राची आहे, राष्ट्रीय महामार्ग केंद्राचे आहेत. याच्या संदर्भात काम केलं की नाही ते विचारा. कोरोनामध्ये काम केलं की नाही विचारा.
पण अशोक चव्हाणांना का घ्यायची गरज पडली तुम्हाला?
हा, आता 2047चा विकसित Bharat, mood of the nation, काँग्रेसच्या 230 जागा, राहुल गांधीचं अपरिपक्व नेतृत्व, या सगळ्या भूमिकेवर अशोकरावला वाटलं की मराठवाड्याचा विकास आता काँग्रेस करू शकत नाही, मराठवाड्याची वॉटर ग्रीड होत नाही, समृद्धी महामार्ग जोडला जात नाही, शक्तीपीठ महामार्ग होत नाही, जलयुक्त शिवार बंद केली. मराठवाड्याचा, नांदेडचा, विदर्भाचा विकास करायचा असेल तर एका माजी मुख्यमंत्र्याला विकसित नेत्याकडे जावं वाटणं हे राजकारणात गैर नाही. आता एवढी परिपक्व लोकांची चर्चा होत असताना तेच ते गली आरोप, ते स्तर घसरून टाकणे, एकमेकाला शिवीगाळ करणे, अहो कोणाचं काय काम आहे हे तर समजून घ्या. नगरसेवकाची कामं तुम्ही खासदाराकडून अपेक्षित करता का? लोकसभेच्या सभागृहामध्ये घटना दुरुस्ती केली जाते. संविधान हे लाईव्ह डॉक्युमेंट आहे, हे डॉक्टर आंबेडकरांनी आम्हाला शिकवलंय. त्याच्यावर उठलं की सुटलं कुठल्या तरी गलीत आरोप करायचे. आणि राहता राहिली काँग्रेस. काँग्रेस ही संघटनाच नाही, त्या त्या जिल्ह्यात एका नेत्याच्या मागे फिरणारे लोक ही काँग्रेस होती. नांदेडमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यामुळे काँग्रेस संपलेली आहे. केवळ धर्मांध लोक त्या काँग्रेसमध्ये शिल्लक आहेत. आणि राहिला प्रश्न वसंतराव चव्हाणांचा, तर वसंतराव चव्हाणांनी देखील पक्ष बदलला. ते राष्ट्रवादीत होते, शरद पवारांनी त्यांना विधान परिषद दिली होती, त्याच्यामुळे आम्ही पक्ष बदलला नाही असं म्हणण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही.
वंचित कडून विद्यार्थी नेते अविनाश भोसीकर उभे टाकलेले आहेत. सर, काय भूमिका असणार?
5 वर्षामध्ये खासदारानं काय विकास केला या नांदेडचा? तर चंद्रपूरमध्ये बंद पडलेले सगळे देशी दारूचे दुकान, वाईन मार्ट नांदेड जिल्ह्यामध्ये आणले. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गरिबाच्या जागा होत्या त्या सगळ्या जागा हडप केल्या. प्रताप पाटलाची गेल्या वेळेची जी काही मालमत्ता होते त्याच्यामध्ये 5 कोटी रुपयाची भर झालेली आहे.
आपल्या उमेदवाराला का निवडून द्यावं?
हा विकास खासदाराचा झाला आहे.
आपल्या उमेदवाराला का निवडून द्यावं?
हा लोकांचा विकास झालेला नाही, हा विकास प्रताप पाटलाचा झालाय, खासदाराचा विकास झालाय, लोकांचा विकास झालेला नाही.
आपल्या उमेदवाराला का निवडून द्यावं सांगा.
आमच्या उमेदवाराला का निवडून द्यावं? आमचा उमेदवार हा उच्च शिक्षित उमेदवार आहे, एक आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे, लोकांसाठी झटणारा कार्यकर्ता आहे, म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्यावं.
आताच प्रवीण साले यांनी असं म्हणलंय की काँग्रेस संपलेली आहे. काय वाटतं आपल्याला, काँग्रेस संपली आहे?
प्रवीण साले जे आरोप करतात त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. त्यांनी वसंतराव चव्हाण साहेबांच्या संदर्भामध्ये सांगितलं की ते पक्ष बदलून आलेले आहेत. प्रताप पाटलांनी किती पक्ष बदलले?
याचाही विचार करा. आता आपल्याला सांगितलं की ते निष्कलंक आहेत आणि ते कुठेतरी वाईन मार्ट काढून काम करण्याचं काम करतायत.
ओ ताई, तुम्ही बोलू द्या.
विकासाच्या मुद्द्यासंदर्भामध्ये त्यांनी बोललं, 5 वर्षामध्ये कुठलाही विकास प्रतापरावांनी ह्या ठिकाणी केलेला नाही. आणि आज जे त्यांनी सांगतात 400 पार कुठल्या मुद्द्यावर येणार आहे? आज महागाई कमी झाली नाही, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळाला नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला नाही. अशी असणाऱ्या परिस्थितीमध्ये आज जनतेनं मूड बनवलेला आहे महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहायचा आणि वसंतरावजी चव्हाण साहेबाला निवडून द्यायचा. हा इथला नांदेड जिल्ह्याचा मूड आहे आणि त्या पद्धतीनं हे वसंतराव चव्हाण साहेबाला निवडून देणार आहेत. आणि निवडून आल्याच्या नंतर सुशिक्षित बेरोजगाराला 30 लाख नोकऱ्या, हे महिलांना 1 लाख रुपये त्या खात्यामध्ये आणि राहिले साहिले प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्ष या ठिकाणी काम करणार आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी इथं निवडून येणार आहे.
भाजपाने विकास केला नाही असा आरोप केदार साळुंके यांनी केलाय. काय म्हणतात, विकास केला नाही म्हणतात साळुंके?
आज तुम्ही पत्रकार बंधू बघत आहे, उत्तरमध्ये आणि दक्षिणमध्ये अख्ख्या नांदेड शहरामध्ये दोन्हीकडून विकास चालू आहे. जादूची छडी नाही की असं फिरवलं की विकास व्हायला, त्याला वेळ लागतो. खड्डे करून ड्रेनेज लाईन करावं लागते, साईडला नाली बनावं लागते, मग फायनली त्याच्यावर रोड करावं लागते. ते काम चालू आहे. आपण आता बघता, आपण इथे येऊन रेल्वे स्टेशनला आज 25 वर्षापासून विकास नव्हता. खासदार जेव्हा काँग्रेसचे होते कोणी विकास केला नाही. प्रताप पाटील चिखलीकर आणि आदरणीय आमदार बालाजी कल्याणकर आल्यानंतर आज इथं कोट्यावधीचे रोड होत आहे. आदरणीय शिंदे साहेबांना मोदी साहेबांनी करोडो रुपये दिले त्यांना निधी महाराष्ट्रामध्ये विकास करण्यासाठी. हा विकास आहे. जे खासदारकीला उमेदवार आज दिलेत ते नायगावमध्ये ते निवडून येत नाही. त्यांच्या पराजयाचे कारण शोधा, मग तुम्ही खासदारकीचे स्वप्न पहा. हे आमचं तुम्हाला चॅलेंज आहे.
भाजपाकडून एक मुस्लिम कार्यकर्ता आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, आपण मुस्लिम असून सुद्धा भाजपमध्ये आहात, काय म्हणणार?
भाजपमध्ये आहे की मोदी जी की जो विचारधारा है देशामध्ये, देश के अंदर जो हाँ, मोदी जी ने जो देश के अंदर विकास किया, पहले बैंक के अंदर किसको भी पूछना, ओल्ड एरिया के अंदर अगर बैंक की फाइल जाती थी मुस्लिम कार्यकर्ता की तो वहाँ पे ग्रीन जोन बोल के लिखे वाला रहता था. उसके बाद मोदी जी का एक जीआर आया कि कोई भी एरिया के अंदर कोई भी समाज का व्यक्ति अगर विकास के लिए काम करता हूँगा तो उसको लोन देना, नहीं तो मैनेजर के ऊपर कार्रवाई होंगी. आज मुस्लिम समाज के हर बच्चा ऑनलाइन लोन ले रहा और विकास कर रहा. और जो मुस्लिम बच्चे जेल में जाते थे, जो मुस्लिम बच्चे आरोपी बनते थे,
आता शेवटचे 20 सेकंद, वंचित कडून काय भूमिका?
हे सांगतात की आम्ही विकास केला. विकास केला असला तर काल गोदमगाव मधून राजेश पवारला लोकांनी हाकलून दिलं नसतं.
दादा
काल हाकलून दिलं.
लोकांनी लोक हाकलून देत आहेत.
प्रत्येक गावामध्ये भाजपला हाकलून देत आहेत. विकास कुठून झाला?
10-10 किलोमीटरच्या आसपास तुमच्या प्रचाराच्या गाड्या दिसू देऊ नका, अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. लोकांचा विकास
Maratha आरक्षणाचा प्रश्न मोठा आहे, काय सांगाल?
Maratha आरक्षणा संदर्भामध्ये भाजपनं वेळोवेळी मराठ्यांच्या तोंडाला पाने पुसले आहेत. कित्येकदा देवेंद्र फडणवीसनी Maratha आरक्षणाच्या संदर्भात वकिलाला कोर्टात आपली बाजू मांडू दिली नाही. हा सत्यता अख्खा महाराष्ट्रभर लोकांच्या Maratha समाजाच्या मनामध्ये रोष आहे. गेली कित्येक वर्षापासून इथं राज्य करत असताना भाजपने मराठ्यांना आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुठलंही आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये जाऊ दिलं नसल्यामुळे Maratha समाजाला आरक्षण केवळ बीजेपीमुळे मिळालेलं नाही आहे.
Maratha आरक्षणाबद्दल काय सांगाल?
Maratha आरक्षणाबद्दल त्यांनी जे अमानुषपणे लाठीचार्ज केला आणि अंतरवाली सराटी आज गावोगावी जा, खेडोखेडी जा, रोज व्हिडिओ व्हायरल होत आहेत. Maratha समाज हा गावातून भाजपच्या उमेदवारांना हाकलून लावत आहे. त्याच्यामुळं आम्हाला बोलायची गरज नाही, तुम्ही ग्रामीण भागात जाऊन बघू शकता.
आपण पाहिलं या ठिकाणी नांदेड लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे आणि येत्या काळामध्ये मतदार राजा जो आहे कुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालतो हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन गिरीश प्रवीण खंदारे, जय महाराष्ट्र, नांदेड.